बारामतीतून अजित पवार बोलतात थेट जाऊया तर साधारण पन्नास हजार रुपये वाचतात त्याच्या इतकं पुढं महिलांनी जर घर घ्यायला निघाले असतील तर सांगायचं की आपले पैसे वाचवायचे आहेत ना आपल्याला मग माझ्या नावाने घे पैसे वाचतील आणि आपलं भलं होईल अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत खूप मला वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी आता सांगत नाही परंतु तुम्हाला टप्प्या टप्प्यामध्ये मी सगळी माहिती देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे त्या ठिकाणी करील आणि तुम्हालाही त्याच्यातन समाधान मिळेल आज राज्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती त्या थी ठिकाणी आहे वेगवेगळे प्रश्न आहेत काही समाजाला वाटतं की आम्हाला वा मराठा समाजाला वाटतं आम्हाला आरक्षण मिळावं धनगर समाजाला वाटतं आम्हाला आरक्षण मिळावं ओबीसी समाजाला वाटतं की आरक्षण द्या परंतु आमच्या आरक्षणाला कुठंही धक्का लागून देऊ नका आदिवासी समाजाचं म्हणणं तेच आहे की कुणाला आरक्षण द्यायचं ते द्या परंतु आमच्या हिश्शात कुणाला टाकू नका असे प्रत्येकाची मतं आहेत प्रत्येकाचे विचार आहेत बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे ते त्याला स्वातंत्र्य शेवटी पुढं सगळे बसून त्या ठिकाणी निर्णय घेत असतात आणि त्याच्यामुळं आत्ताचं वातावरण अशा पद्धतीचं आहे आता काहींनी वेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली आहे कि बाबा आता मी मुंबईला जाणार मित्रांनो बारामतीकरांना अनेक वर्ष माहितीये की तुम्ही पासून मी माझ्या राजकारणाची सुरुवात खासदार म्हणून केलेली असली तरी मी सत्याऐंशी पासून खरेदी विक्री संघामध्ये काम करायला सुरुवात केली अनेक वडीलधारांच्या मार्गदर्शनाखाली अनेक तरुणांच्या मदतीतनं मी त्या ठिकाणी काम करत होतो सुरुवातीला छत्रपती सहकारी साखर कारखान्याने मला संचालक पदाची संधी दिली आणि आज तीन दशकाच्या राजकीय वाटचालीच्या नंतर मी उपमुख्यमंत्री पदापर्यंत येऊन टेपलो मला तुम्हाला सांगायचं सांगायचंय की सुरुवात छोटी असली तरी तुम्ही काम केलं तर तुम्हाला आपोआप पुढच्या वेगवेगळ्या संधीचे दरवाजे हे खुले होत जातात हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे करत असताना आता काहींनी सांगितलं की बाबा आम्ही आता मुंबईला येणार आम्ही थांबायला तयार नाही वास्तविक एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार अतिशय मनापासून सगळ्या बाबतीमध्ये प्रयत्न करत आहे परंतु मागे पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला माझ्या माहितीप्रमाणे सोळा टक्के आणि पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचा निर्णय झाला दुर्लैवानी तो कोर्टामध्ये हायकोर्टात टिकला नाही त्याच्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीसांच सरकार ते आलं त्यांनी पुन्हा सगळ्या पद्धतीनं प्रयत्न केला त्यांचा निर्णय हायकोर्टात टिकला परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकला नाही आता तिसऱ्यांदा ही मागणी आली आहे मागणी करणारे आपली आपली भूमिका मांडतात परंतु हे सगळा मागचा अनुभव घेता कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये जी सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने माग कोणत्या कारणाकरता नाकारलेलं आहे त्या सगळ्याचा विचार करून त्या बाबतीमध्ये अभ्यास चालू आहे थोडस काम करायला वेळ लागतोय त्याच्या संदर्भामध्ये आपण एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे की माग मागास आयोग ह्या मागास आयोगाला देखील अभ्यास करावा लागतो त्याच्याशिवाय नक्की कोण त्याच्यामध्ये गरीब आहे त्याच्याबद्दलची माहिती ही गोळा करावी लागते आत्ताच क्युरेटिव्ह रिट मधल्या काळामध्ये सादर केलेलं होतं सुप्रीम कोर्टाने ते ऐकण्याच्या जानेवारी मध्ये त्याच्यावर तिथं चांगले वकील देऊन ती पण लढाई चाललेली आहे आणि एकंदरीतच साधारण ओबीसी मध्ये देखील आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही परंतु मी विदर्भात होतो आता अधिवेशनाला जवळपास विदर्भामध्ये बहुतेक मराठा समाजाचे पाटील असतील देशमुख असतील सगळ्यांच्याकडं कुणबी सर्टिफिकेट आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे पूर्वी मंत्री होते केंद्रामध्ये त्यांनी त्यावेळेस विदर्भातल्या बहुतेक सगळ्यांना कुणबीमध्ये टाकलेलं आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील कुणबी सर्टिफिकेट मिळालेले त्याच्यामध्ये कोकणामध्ये कुणबी मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रमाण त्यांच्या तुलनेमध्ये थोडस कमी आहे मराठवाड्यामध्ये मात्र निजामशाहीचा काळ होता आणि त्याच्यामुळं तिथं एवढे कुणबी प्रमाणपत्र पाहायला मिळत नाही आणि त्याच्यामुळं तिथं मधल्या काळात मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन बऱ्याच जुन्या कागदपत्रांची माहिती घेऊन ते तपासायला सांगितलेलं होतं परंतु आता समाज साधारण एकाच ऐकतोय बाकीच कुणाचं ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाहीये हे वेगवेगळ्या सभांच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतय आणि त्याच्यातून जर घाई घसारेन एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं त्यांनी तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची दसऱ्याच्या मुहूर्तावर शपथ घेऊन सांगितलं की मी आरक्षण दिल्याशिवाय गप्पा बसणार नाही त्याचबरोबर त्यांनी सभागृहामध्ये दे देखील सांगितलं पण सांगताना त्यांनी हेही सांगितलं की जे शेड्यूल ट्राईप आहेत जे शेड्यूल कास्ट आहेत जे एन टी मध्ये मोडतात जे ओबीसी मध्ये मोडतात त्यांच्या आरक्षणाला कोणताही प्रकारचा धक्का न लागता आपण हे आरक्षण देण्याच्या करता ज्या गोष्टी न्यायालयाच्या दृष्टिकोनातनं करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये घटनेमध्ये कुठही त्याच्यात अडचण येणार नाही